पा त्या सेवकाच्या घरी गेलो, सेवकाची पत्नी काय ऐकायला तयार नाही. तो सेवक म्हणते तू आपल्या घरी जा, कारण का म्हणते तुम्ही तत्वसिद्ध नियमाचे तंतोतंत पालन करता म्हणते. चला माझी पत्नी आहे, आम्ही जाऊनच राहिलो समजा त्या आमगावला, त्याच्या घरी नेतो आपल्या पत्नीला, त्याच्या पत्नीला समजवतो, नाही समजणार तर आम्ही दोघे नवरा बायको निघून आम्ही त्या हवनाला चालला जाऊ. तोपर्यंत काहीतरी आपण केलो गेलो पाहिजे आपण घरापर्यंत. कुंभारा परी जुमना सेवकाला घडविले, कुंभारा परी जुमना सेवकाला घडविले,
तुम्हाला परे तुम्हाला सेवकाला तुम्हाला परे तुम्हाला सेवकाला
कुंभारा परी जुमना सेवकाला घडविले, कुंभारा परी जुमना सेवकाला घडविले,
तुम्हाला परे तुम्हाला सेवकाला तुम्हाला परे तुम्हाला सेवकाला
कुंभारा परी जुमना सेवकाला घडविले, कुंभारा परी जुमना सेवकाला घडविले, अंधश्रद्धा दूर करुणी या मार्गाकडे वळविले, कुंभारा परी जुमना या सेवकाला घडविले.
तुम्हाला परे तुम्हाला तुम्हाला परे तुम्हाला
चला चालता बोलता मी आपल्या घरी आलो, आवाज देऊन पाहतो आता आपल्या पत्नीला. मंजुळा गे माझे लाडाचे नारी मंजुळा मंजुळा गे मंजुळा.
चला बाई, आले वाटते माझे पती. असे फेर फेरफटका मारता मारता वावराकडे गेले होते आणि वावराकडून एवढ्या लवकर कसे का आले म्हणते. पण काय का असं ना, आले माझ्या कानावर आवाज ऐकू आला, पण मी काही कामा कामामध्ये गुंतली होती म्हणून मी त्यांच्या आकेला धावून गेली नाही. अशी करते, बाबाचे नामस्मरण, बाबाची विनंती करते आणि नंतरच आपल्या पतीसोबत बोलायला जाते. हा आव फळांनी फुलांनी वेलीनी, आव फळांनी फुलांनी वेलीनी मूर्त सजवली, आव मूर्त सजवली बाबाची पालखी सजवली, मूर्त सजवली बाबाची पालखी सजवली.
फळाने फुलाने फुलाने फळाने मूर्ता सजवले, फळाने फुलाने फुलाने मूर्ता सजवले, मूर्ता सजवले चांगले पालखी सजवले, मूर्ता सजवले चांगले पालखी सजवले.
फळांनी फुलांनी वेलीनी, फळांनी फुलांनी वेलीनी मूर्त सजवली, मूर्त सजवली बाबाची पालखी सजवली, मूर्त सजवली बाबाची पालखी सजवली,
फुलाने फुलाने मूर्ता सजवले, फुलाने फुलाने मूर्ता सजवले, मूर्ता सजवले चांगले पालखी सजवले, मूर्ता सजवले बाबाचे पालखी सजवले.
मूर्त सजवली बाबाची पालखी सजवली.
भगवंताच्या विनंती प्रार्थनेमध्ये चूर आहे पत्नी. आवाज देऊन पाहतो. मंजुळा मंजुळा, अगं ए मंजुळा. बाप्पा पुन्हा आवाज येतो. मंजुळा, अगं ए मंजुळा, ए बाल्याची आई, पिंट्याची आई, पप्पाच नाही लमची पहिली आहे, बरी आहे, पण कामाला एक नंबर आहे. बाकी आवाज पाहतो जोरात. मंजुळा गे माझे लाडाचे नारी मंजुळा मंजुळा गे मंजुळा.
कारे भारी हो रायाची नाता राया राया माई, मला कशाला दिला वजनाथान. काय म्हणता हो, असे कोणते काम पडले म्हणते तुम्हाला?
काय म्हणता हो? और का करत होती मला आतापर्यंत?